नमस्कार सर्वांना, कसे आहात? मजेत ना? तर आपण यशाचा पासवर्ड या पुस्तकाचं क्रमशः वाचन करत आहोत. ज्यांना जिंकायचं आहे जग त्यांच्यासाठी प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी लिहिलेलं अप्रतिम पुस्तक आहे. खरोखर ज्यांना आपल्या आयुष्यात नैराश्य आले त्यांनी कोणतंही इथलं पान उघडावं आणि इथला लेख, इथले विचार ऐकावेत, वाचावेत आणि त्याप्रमाणे आपली कृती करावी. आजचा आपला भाग आहे सातवा आणि या सातव्या भागात आपल्याला माहिती दिली येते क्षमता याविषयी. प्रत्येक व्यक्तीकडे काही ना काहीतरी करण्याची क्षमता असते. अशीच क्षमता काय आहे ती आपण या लेखातून आणि त्यांनी दिलेल्या या विचारातून पाहूया. बघा हा, क्षमता आपल्या पूर्ण क्षमतांचा तीव्रतेनं वापर करणं म्हणजेच यश गाठणं. क्षमता प्रत्येकाच्या अंगी असतेच. या क्षमतेचं पात्रतेत रूपांतर करता आलं की योग्यता कमावता येते. क्षमता जाणीवपूर्वक घडवता आणि वाढवता येते. मग ती अफाट कष्ट करणारी कार्यक्षमता असेल, ज्ञानसंचय करणारी बौद्धिक क्षमता असेल, एखाद्या आणीबाणीच्या प्रसंगातील निर्णय क्षमता असेल किंवा काही वेगळं निर्माण करण्याची कल्पना क्षमता असेल. यापैकी काही ना काही प्रत्येकात असतेच, बरोबर ना? प्रत्येकात काही ना काही क्षमता असतेच. याच क्षमता सामर्थ्य बनून यशशिखरावर नेतात. तर याच क्षमतांअभावी माणसं जीवनात अयशस्वी होतात. अयशस्वी होणाऱ्यांना मुळात आपल्यातील क्षमतांचा बोधच झालेला नसतो. माणसांना काहीतरी करून दाखवावंसं वाटतं, कोणीतरी व्हावंसं वाटतं, पण त्यासाठी आवश्यक असते आपल्यातील क्षमता ओळखण्याची दृष्टी. आपलं सामर्थ्य, शक्तिस्थानं कोणती आणि दुबळ्या जागा कोणत्या हे कळण्याची दृष्टी. त्यासाठी आपण स्वतःच एकदा अलिप्तपणे स्वतःचा अभ्यास करावा. स्वतःला स्वतःची ओळख पटवून द्यावी. आपण काय करू शकतो आणि काय करू शकत नाही हे जाणून घ्यावं. हे ध्यानात आलं की मग आपल्यातील सामर्थ्याला अधिक सामर्थ्यवान बनता येतं. काय करता येतं? अधिक सामर्थ्यवंत करता येतं. दुबळ्या जागांचा विकास साधत त्यांनाही सामर्थ्यापर्यंत आणता येतं. प्रयत्नपूर्वक, सातत्याने, सरावाने आपल्यातील क्षमतांना धार लावता येते. मग त्याच्याच बळावर जग जिंकता येतं. मात्र काहीच न करता क्षमता विकसित होत नाहीत. वापर झाला केला तरच कुठली तरी गोष्ट अस्तित्वात राहतेच, पण प्रबळही बनते.
वापर न झाल्यामुळेच माणसांची शेपटीही हळूहळू काय झाली? नामशेष झाली, असं जीवशास्त्रीय उत्क्रांतीवाद सांगतो. एखाद्या अवयवाचं असं होत असेल तर वापराविना क्षमतांचंही असंच होईल. विल्यम जेम्स यांच्या मते लोक आपल्या क्षमतेच्या 10 ते 12%च क्षमता वापरतात. तर अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणतात, मी माझ्या बौद्धिक क्षमतेपैकी फक्त 25% क्षमता वापरली. म्हणजे माणसांनी स्वतःची 100%च क्षमता वापरली तर किती प्रचंड कार्य होईल, हो ना? कितीतरी प्रचंड कार्य उभं राहू शकेल. पण माणसं नानाविध कारणं सांगतात. अगदी वेळच पडली तर बघतो करून, बघतो जमलं तर, करतो प्रयत्न, असं म्हणत काही करू पाहतात. पण अशा मानसिकतेतून काहीच घडत नाही. पूर्ण ध्येयनिष्ठेने, अत्यंत उत्कटतेने आणि तीव्रतेच्या क्षमता सामर्थ्याने जेव्हा काही करू पाहाल तेव्हा यश मिळतंच. ते मिळालं की मग कळतं, अरे आपल्यात जिंकण्याची क्षमता होती. तर खरं तर जिंकण्याची क्षमता प्रत्येकात असते आणि जो ती वापरतो तो जिंकतो. लहानपणी पोलिओमुळे अपंग झालेल्या शेली मान हिने पायातील शक्ती परत मिळवण्यासाठी वयाच्या 5व्या वर्षापासून पोहायला सुरुवात केली. प्रयत्नपूर्वक तिने क्षमता कमावली, विकसित केली. एवढंच नव्हे तर तिने अनेक जागतिक विक्रम मोडले. मेलबोर्नसारख्या ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदकही कमावलं. तेव्हा कुणाला सांगून विश्वास बसला नाही की ती पोलिओमुळं अपंग आहे. अशी अफाट क्षमताच माणसाला अफाट बनवत असते. इतरांपेक्षा वेगळं घडायचं तर अशा क्षमता विकसित करायला हव्यात. त्या विकसित करणारी माणसंच यशाकडे झेपावत असतात. जंगलवाटेने एखादा चवताळलेला वाघ आडवा आला की काळजाचा अगदी थरकाप उडतो. किती घाबरतो ना आपण. आणि क्षणात आपण जिवंताच्या आकांताने अगदी बेभान पळत सुटतो, इतके वेगात की बस. त्या अफाट वेगामुळे वाघाच्या तावडीतून बचावल्यावर आपल्याला साक्षात्कार होतो. काय साक्षात्कार होतो? अरे, आपण इतक्या वेगात पळू शकतो. आपली वेगाची क्षमता आपल्याला तेव्हा कळते. आपण काय करू शकतो याची जाणीव होणं म्हणजेच स्वतःच्या क्षमतेची ओळख पटणं. आणि ओळख पटलेल्या याच क्षमतांचा वाघाच्या तावडीतून बचावण्यासाठी त्या तीव्रतेनं पळाला, त्या तीव्रतेनं वापर करणं म्हणजेच यश गाठणं. क्षमता तुमच्यात आहेतच, त्या करण्यासाठी वाघ समोर यायला कशाला हवा, बरोबर ना? यशाच्या दिशेने पळून तर बघा. किती छान संदेश दिलाय. यशाच्या दिशेने पळून तर बघा, यश नक्की तुमचं आहे. फक्त स्वतःच्यातली काय ओळखा, क्षमता ओळखा. असा हा आजचा विचार, क्षमता. तर पुन्हा भेटूया पुन्हा नवीन एका विचारासोबत, नवीन एका यशाच्या पासवर्डसोबत. बरं, मला सांगा, तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
भेटत राहू असेच नवनवीन विचारांसंगे आणि यशाच्या पासवर्डसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.